काळाच्या विशाल पटावर अनेक कथांचा विणलेला गंध असतो. त्या कथांमध्ये देव, दानव, ऋषीमुनी, पशुपक्षी, सर्प आणि गंधर्व यांचे जीवन गुंफलेले असते. अशीच एक अद्भुत कथा आहे शेषनागाची. अनंत, अजिंक्य आणि अचल भक्तीचे प्रतीक. सृष्टीच्या आरंभी जेव्हा ब्रह्मदेवाने जग निर्माण केले, तेव्हा सर्वत्र विशाल सागर पसरलेला होता. त्याच्या हळुवार लाटा अस्तित्वाचा खेळ मांडत होत्या. त्या समुद्राच्या गाभ्यात, क्षीरसागरात भगवान विष्णू विश्रांती घेत असत. त्यांचे शयासन कोण होते? तोच अनंत शेषनाग. शेषनागाचा जन्म ऋषी कश्यप आणि कद्रूच्या पोटी झाला. त्यांच्या शेकडो नागबंधूंमध्ये ते सर्वात तेजस्वी, पराक्रमी आणि विवेकी होते. त्यांचे मस्तक अनंत होते, त्यांचा देह अमर होता. पण त्यांच्या आयुष्यात एक वेदनादायी प्रसंग घडला, ज्यामुळे त्यांनी स्वतःच्या माता आणि बंधूंचा त्याग केला. एके दिवशी कद्रू आणि तिची बहीण विनता दोघी सिंहवाहिनी उच्चैःश्रवा या शुभ्र घोड्यावर चर्चा करत होत्या. उच्चैःश्रवा हा समुद्र मंथनातून प्रकट झालेला स्वर्गाचा श्रेष्ठ अश्व. त्याचे वर्णन करता करता कद्रूने विनतेला विचारले, तुला काय वाटतं, उच्चैःश्रवा संपूर्ण पांढरा आहे की त्याच्या शेपटीला काळा रंग आहे? विनतेने निर्धास्तपणे उत्तर दिले, तो पूर्णपणे शुभ्र आहे. पण कपटी कद्रूने एक युक्ती खेळली. तिने आपल्या नागपुत्रांना आज्ञा दिली की त्यांनी घोड्याच्या शेपटीला चिकटून राहून ती काळी भासवावी. पुत्रांनी मातृआज्ञेप्रमाणे केले आणि दुसऱ्या दिवशी विनता हरली. विजयी कद्रूने निर्दयीपणे विनतेला दासी बनवले. शेषनाग हे सर्व पाहत होते. त्यांना आपल्या मातेकडून अशा कपटी वर्तनाची अजिबात अपेक्षा नव्हती. असत्य, अन्याय आणि विश्वासघात ही मूल्ये त्यांच्या मनाला कधीही पटली नव्हती. आपल्या नागबंधूंनीही कद्रूच्या आदेशावर विश्वासघात केला होता. त्यांचा आत्मा खदखदत होता. त्यांनी आपल्या माता आणि बंधूंना कठोर शब्दांत फटकारले. माते, हे अन्यायाचे पाप तुला लज्जास्पद नाही वाटत का? आमचे कर्तव्य न्याय आणि धर्म जोपासणे आहे, छळ आणि कपट नव्हे. पण कद्रूला काही फरक पडला नाही. उलट ती आपल्या विजयाचा आनंद साजरा करत होती. हे पाहून शेषनागाने मोठा निर्णय घेतला. आजपासून माझा तुझ्याशी आणि माझ्या भाऊबंदांशी काहीही संबंध नाही. मी या दुष्टतेपासून कायमचा दूर जात आहे. ते सर्व सोडून गंधमादन पर्वतावर तपश्चर्येसाठी निघून गेले.
गंधमादन पर्वतावर त्यांनी कठोर तप सुरू केले. दिवस, महिने आणि वर्षे सरली. त्यांचे शरीर कृश झाले, पण मन मात्र अधिकाधिक शक्तिशाली झाले. त्यांच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिले. हे शेष, तुझी बुद्धी कधीही अधर्माच्या मार्गावर जाऊ शकणार नाही. तू धर्माचा सदैव संरक्षक राहशील. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्यांना एक महान कार्य दिले. हे अनंत, पृथ्वीला स्थिर ठेवण्यासाठी तुझ्याशिवाय दुसरा कोणी समर्थ नाही. तू तिला आपल्या फण्यावर धारण कर. शेषनागाने आनंदाने आज्ञा स्वीकारली. ते पृथ्वीला आपल्या फण्यावर उचलून स्थिर ठेवू लागले. शेषनाग केवळ पृथ्वीला धारण करणारे नव्हते, तर भगवान विष्णूचे अनन्य भक्तही होते. त्यांनी त्रेतायुगात श्रीरामाचा भाऊ लक्ष्मण म्हणून जन्म घेतला. लक्ष्मण म्हणून त्यांनी श्रीरामाची अखंड सेवा केली आणि त्यांच्या अयोध्या राज्याभिषेकाच्या वेळीच स्वतःला मुक्त केले. त्यानंतर द्वापरयुगात बलराम म्हणून जन्म घेऊन भगवान श्रीकृष्णाचे पालन केले. बलरामांचे शस्त्र त्यांचा सुप्रसिद्ध गदा आणि नांगर. त्यांनी अधर्माचा नाश केला आणि श्रीकृष्णाच्या लीलांचे संरक्षण केले. ज्यावेळी वासुदेव श्रीकृष्णाला गोकुळात नेत होते, त्यावेळी शेषनागाने आपल्या फण्याने त्यांना पावसापासून संरक्षण दिले. कलियुगात शेषनागाने महर्षी पतंजली आणि रामानुजाचार्य म्हणून जन्म घेतला आणि धर्माचा प्रचार केला. शेषनाग म्हणजे अधिष्ठान, स्थैर्य आणि भक्तीचे प्रतीक. ते अजूनही भगवान विष्णूच्या सेवेत क्षीरसागरात निवास करतात. जेव्हा ते सरळ राहतात, तेव्हा सृष्टी चालू राहते. जेव्हा ते कुंडलीत गुंडाळले जातात, तेव्हा प्रलय येतो. ते अनंत आहेत. त्यांची कथा कधीही समाप्त होणार नाही.